आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा विजयी चौकार मारत इतिहास घडविला. आजपर्यंत झालेल्या आमदारांमध्ये दोन वेळेला निवडून येण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. मात्र सुरेश भाऊ खाडे यांनी ही परंपरा खंडित करत विजयी चौकार मारत एक इतिहास घडवला आहे. मतदारसंघात विकास कामांच्या जोरावर आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या बळावर सुरेश भाऊंनी हा विक्रम केला. मतदारसंघात पुन्हा एकदा काम बोलतंय असा मेसेज फिरत आहे. एरंडोली गावातून महेश दादा मोरे यांच्या प्रयत्नातून आणि सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली. या विकास कामांच्या जोरावर एरंडोलीतील नागरिकांनी भरभरून मतदानरूपी आशीर्वाद दिले. माजी उपसरपंच मोरे नेहमी समाजकार्यात पुढे असतात. सुरेश भाऊंच्या माध्यमातून अनेक जणांची कामे केल्याने सुरेश भाऊंना एरंडोलीमधून चांगल्या पद्धतीने लीड मिळाले, अशी चर्चा सध्या एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात आहे.
आज जो निकाल लागला तो विचार करता जे भावना लीड मिळाला आहे तो विकास कामाच्या जोरावर व लाडकी बहीण योजना ह्या जोरावर मिळालेला आहे. एरंडोलीमधून कमीत कमी भाऊंना पंधराशे ते सोळाशे लीड मिळालेला आहे. आणि जी भाऊंना जे आश्वासन दिलेत, आधी कामं जे झालेले पूर्ण आहेत, थोडेफार राहिले आहेत, ते सगळं भाऊंच्या मार्फत आम्ही पूर्ण करणार. आणि इथून पुढून देखील इथून पुढे देखील हा मतदारसंघ एरंडोलीचा बी जे पीला लीड देणार.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
पार्टीचा विजय असो.
सुरेश भाऊ खाडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.